हातापायांना मुंग्या का येतात? हे सात उपाय आराम देतील. नंबर एक, हातापायांना मुंग्या येणे ही सुरुवातीला एक सामान्य बाब असते. एका स्थितीत बराच वेळ बसल्याने नसांवर दाब पडतो आणि हातापायाला मुंग्या येतात. अशावेळी बसण्याची स्थिती जाणीवपूर्वक बदलली की मुंग्या येत नाहीत. नंबर दोन, परंतु अनेकांना वारंवार हातापायाला मुंग्या येऊ लागतात. अशावेळी सावध व्हायला हवे, कारण हे अनेक आजारांचे लक्षण असू शकते. याकडे दुर्लक्ष करू नये. नंबर तीन, जर मुंग्या येण्याची सुरुवात पायाच्या तळव्यापासून होत असेल आणि हळूहळू हात पाय सुन्न पडत असतील किंवा जळजळ होत असेल तर ही मधुमेहाची सुरुवात असू शकते. सत्तर टक्के डायबिटीजच्या रुग्णामध्ये ही लक्षणे दिसून येतात. रक्तातील साखरेची पातळी खूप जास्त वाढल्यामुळे पायाच्या नसा नीट काम करू शकत नाहीत. नंबर चार, शरीरात जीवनसत्व बी ट्वेल्वच्या कमतरतेमुळे देखील हातापायांना मुंग्या येऊ शकतात. सतत थकवा जाणवणे, पचन व्यवस्थित न होणे, मळमळणे ही जीवनसत्व बी ट्वेल्वच्या कमतरतेची काही लक्षणे आहेत. जीवनसत्व बी ट्वेल्वची कमतरता दूर करण्यासाठी आहारात दूध, चीज, अंडी, मासे या पदार्थाचा समावेश करावा. नंबर पाच, जीवनसत्व बी ट्वेल्व प्रमाणे जीवनसत्व ईच्या कमतरतेमुळे देखील हातापायाला मुंग्या येऊ शकतात. ही कमतरता भरून काढण्यासाठी सूर्यफुलाच्या बिया, ड्रायफ्रूट्स, शेंगदाणे, हिरव्या पालेभाज्या याचा आहारात आवर्जून समावेश करावा. नंबर सहा, रक्तवाहिन्यात कॅलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढल्यास नसाची रुंदी कमी होते, रक्तप्रवाहात अडथळा येऊ लागतो, त्यामुळे देखील हातापायाला मुंग्या येऊ शकतात. अशावेळी रक्तातील कॅलेस्ट्रॉलची तपासणी करून घेणे महत्त्वाचे ठरते. नंबर सात, हिवाळ्यात रक्तवाहिन्या आकुंचन पावतात, त्यामुळे देखील हातपाय सुन्न पडून मुंग्या येतात. नंबर आठ, गरोदरपणात गर्भाशयाचा आकार वाढतो, त्यामुळे पायाच्या नसावर अतिरिक्त दाब पडतो, परिणामी हातापायांना मुंग्या येऊ मुंग्या येतात. परंतु डिलिव्हरीनंतर म्हणजेच बाळंतपणानंतर ही समस्या आपोआप कमी होते. गर्भवती महिलांनी पुरेसे पाणी प्यावे, उंच उशीवर पाय ठेवून झोपू नये, थोड्या थोड्या वेळाने बसण्याच्या स्थितीत बदल करावा, पुरेशी विश्रांती घ्यावी. या गोष्टी जाणीवपूर्वक केल्यास हातापायांना मुंग्या येणार नाहीत. नंबर नऊ, अतिप्रमाणात मद्यपान केल्याने देखील हातापायांना मुंग्या येऊ शकतात. महिलांनी एका दिवसात एकापेक्षा जास्त पेग आणि पुरुषांनी दोनपेक्षा जास्त पेग घेतल्यास नसा खराब होऊ शकतात. त्यामुळे हातपाय अशक्त दिसणे, हातापायातील व बोटातील संवेदना कमी होणे, चालताना संतुलन गमावणे, हातापायाला मुंग्या येणे अशा समस्या वाढतात. हातापायाला मुंग्या येत असतील तर खालील गोष्टी लक्षात ठेवा.
खूप वेळ एका स्थितीत बसू नका. पायावर जोर देऊन खूप वेळ बसू नका. बसण्याची स्थिती वारंवार बदला. हात पाय दुमडून बसण्याऐवजी ते सरळ ठेवा. थंडीच्या दिवसात हातापायाचे थंडीपासून संरक्षण करा. हाताची मूठ उघडझाप करा, त्यामुळे रक्ताभिसरण सुरळीत होऊन मुंग्या निघून जातात. घट्ट शूज म्हणजेच बूट घालू नका. हातापायाची बोटे अधूनमधून हलवा, त्यामुळे रक्ताभिसरण सुरळीत चालते. मित्रांनो, तुम्हाला माहिती कशी वाटली कमेंटमध्ये जरूर सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर व आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.